छत्रपती शिवाजी महाराज ते पानिपत युद्ध हा फार मोठा कालखंड ज्यांनी पाहिला, औरंगजेबाच्या स्वप्नात ज्यांनी धुळीस मिळवली, स्वराज्याच्या तिसऱ्या छत्रपतींच्या मृत्यूनंतर ज्यांनी संघर्षाच्या काळात स्वराज्य राखले, अशा महाराणी ताराबाईंचा इतिहास हा महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. भारतीय इतिहासाला ज्याप्रमाणे योद्धांनी झळाळी चढवली, त्याचप्रमाणे कित्येक वीरांगनांनी त्या इतिहासाला पराक्रमाच्या वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. त्यापैकीच एक म्हणजे महाराणी ताराबाई भोसले. ताराबाई, ताराराणी, Maharani tararani, मोगल मर्दिनी ताराराणी अशा वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध असलेल्या या महाराणीशिवाय मराठा साम्राज्याचा इतिहास पूर्णच होणार नाही. महाराणी ताराबाई यांचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी छत्रपती राजाराम महाराज यांच्याशी झाला. त्यांना वयाच्या 25व्या वर्षी वैधव्य आल्यावरही राणी डगमगली नाही. 1680 साली शिवाजी महाराजांचे निधन झाल्यावर छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा कारभार पाहू लागले. 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत अमानुषपणे यातना देऊन त्यांची हत्या करण्यात आली आणि अखंड स्वराज्य पुन्हा एकदा पोरकं झालं. राजाराम महाराज आणि ताराबाई यांच्या पोटी शिवाजी दुसरे यांचा जन्म विशाळगडावर झाला. पुढे 1700 साली राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. वैधव्याचे दुःख गिळून मराठा राज्याची ढासळलेली बाजू सावरून धरण्यासाठी त्यांनी पदर खोवला. मराठा राज्याची राजसूत्रे आणि हाती तलवार घेऊन औरंगजेबाचे लष्करी आव्हान त्यांनी स्वीकारले. 25 वर्षीय महाराणी ताराबाईंनी 1701 साली आपला पुत्र शिवाजी दुसरे यांचा पन्हाळा येथे राज्याभिषेक करून घेतला. त्यांनी राज्यकारभार आपल्या हातात घेतला आणि मराठा साम्राज्याची पताका पुन्हा उंचावली. पतीच्या मृत्यूनंतर 61 वर्ष त्यांनी मराठा साम्राज्यातल्या घडामोडी पाहिल्या. इतिहासकार खाफीखान लिहितो, ताराबाईंच्या मार्गदर्शनाखाली मराठ्यांच्या हालचालींना मोठा वेग प्राप्त झाला. तिने लवकरच सेनापतींच्या नेमणुका आणि त्यांच्यात करावयाचे बदल, शिवाय राज्यातील खेडीपाडी संघटित करणे, मोगल प्रदेशात स्वाऱ्यांची योजना इत्यादी विषय आपल्या हाती घेऊन त्यांनी राज्याच्या सर्व कारभाराची सूत्रे आपल्या नियंत्रणाखाली आणली. सिंहगड, राजगड, पन्हाळा, पावनगड, वसंतगड, सातारा हे किल्ले पुन्हा जिंकून घेतले. दक्षिणेतील 6 सुभ्यांवर स्वाऱ्या करण्याकरिता, मावळ्यातील सिरोंज आणि मंदसौर या प्रदेशांपर्यंत हल्ले चढवण्याकरिता सैन्य पाठवण्याची तिने अशी काही व्यवस्था केली आणि आपल्या सेनाधिकाऱ्यांची अंतकरणे त्यांनी त्याकरिता अशी काही आपलीशी करून घेतली की त्यामुळे औरंगजेबाने मराठ्यांना नष्ट करण्याकरिता आपल्या कारकिर्दीच्या अखेरीभोवती जे जे प्रयत्न केले ते सर्व असफल ठरले. 1699 पासून 1701 पर्यंत औरंगजेबाला एकामागून एक विजय मिळत गेलेले होते. या सगळ्यांचा परिणाम म्हणून मराठा राज्यात जे असाधारण संकट निर्माण झाले होते त्यातून सर्व राष्ट्राला वाचवण्याचे सर्व श्रेय आपल्याला ताराबाईंच्या चारित्र्याला आणि राज्यकारभारातील त्यांच्या कुशल निपुणतेला द्यावे लागते. 1707 साली औरंगजेब बादशाचा मृत्यू झाल्यानंतर शाहू महाराजांची सुटका झाली.
आता शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यामध्ये राजगादीवरून वाद सुरू झाला. शाहू महाराज सुटून आल्यानंतर ताराबाईंच्या पक्षातले एक एक सरदार बाहेर पडून तिकडे जाऊन मिळू लागले. शाहू राजांनी ताराबाईंच्या ताब्यातील पन्हाळ्यावर हल्ला केला. त्यानंतर ताराबाई काही काळ रांगणा किल्ल्यावर गेले. 1708 साली शाहू महाराजांची साताऱ्यात सत्ता स्थापन झाली. 12 जानेवारी 1708 रोजी शाहूराजे यांचा साताऱ्यात राज्याभिषेक झाला. काही काळानंतर ताराबाई यांनी पन्हाळा, विशाळगड पुन्हा जिंकून घेतले आणि 1710 साली कोल्हापूर राज्याचा पन्हाळ्यावरती पाया रचला. पन्हाळ्यावर त्यांनी आपले पुत्र शिवाजी दुसरे यांना गादीवर बसवून राज्यकारभार सुरू केला. पन्हाळ्यावरचा त्यांचा वाडा आजही सुस्थितीत उभा आहे. 1714 पर्यंत ही स्थिती कायम राहिल्यावर राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसईबाई आणि त्यांचे पुत्र संभाजी दुसरे यांनी अचानक ताराबाईंना बाजूला करून राज्यकारभार हातात घेतला. ताराबाई आणि शिवाजी दुसरे यांना पन्हाळ्यावर नजरकैदेत ठेवण्यात आले. नजरकैदेतच शिवाजी दुसरे यांचा 1727 साली मृत्यू झाला. अखेरीस 1730 साली शाहूराजांतर्फे श्रीनिवासराव प्रतिनिधी संभाजी दुसरे यांच्यावर चालून गेले. या युद्धामध्ये संभाजी दुसरे यांचा पराभव झाला. ताराबाईंना शाहू महाराजांनी साताऱ्यातच ठेवून घेतले. सातारच्या किल्ल्यावरचा राजवाडा दुरुस्त करून त्या तेथेच राहिले. ताराबाई यांचा हा निर्णय मराठा सत्तेसाठी एक महत्त्वाचा निर्णय होता. सातारच्या शाहूराजांच्या वारसाचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर ताराबाई यांनी आपला अज्ञातवासात असलेला नातू रामराजे यांना शाहू महाराजांनी दत्तक घ्यावे यासाठी प्रयत्न केले. त्यानुसार रामराजे हेच साताऱ्याचे वंशज ठरले. म्हणजे ताराबाई यांना कोल्हापूरमधून जरी बाहेर पडावे लागले तरी त्या आपल्या वंश साताऱ्यात कायम करण्यात यशस्वी राहिले. 25 डिसेंबर 1749 रोजी शाहूराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर रामराजे सातारच्या गादीवर आले. शेवटी 4 डिसेंबर 1761 रोजी ताराबाई यांचं निधन झालं. ताराराणी एक आक्रमक राजकारणी होत्या. त्यांना राजकारण चांगल्या पद्धतीने अवगत होते, म्हणूनच त्या राज्यकारभार करू शकल्या आणि पेच प्रसंगातून मार्ग काढू शकल्या.